सर, बदलापूर शहरामध्ये आपण बघत आहोत, काल चार ते पाच दुकानांमध्ये जे आहे चोरी झालेली आहे. त्या आरोपींना देखील ताब्यात घेण्यात आलं अशी माहिती मिळते. काय मिळेल?
अगदी बरोबर आहे. दिनांक चौदा ते पंधरा, चौदाची रात्र पंधराची सकाळपर्यंत बदलापूर स्टेशनच्या परिसरामध्ये सिद्धी मसाला अँड ड्रायफ्रूट दुकानाचं शॉप आहे. तर त्यांचे तीन शटर वाकून अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या दुकानातले बारा हजार रुपये रोख रक्कम घरफोडी करून चोरल्याचे आम्हाला दिसून आले. त्या अनुषंगाने त्यांच्या मालक श्री दर्जी यांची आम्ही आमचा गुन्हा दाखल केला. सी आर नंबर बेचाळीस ऑब्लिक सव्वीस बी एन एस क्रमांक कलम तीनशे एकतीस तीन चार व तीनशे पाच म्हणजे हा घरफोडीचा दिवसा रात्राचा घरफोडीचा आहे. त्या दरम्यान दुसरे फिर्यादी श्री डोहाळे यांचं एन I three sports नावाचं दुकान आहे. तर त्या दुकानात सुद्धा दोन हजार रुपयाची घरफोडी झाली होती. व दुसरं तिसरे आहे बंधन बँक. तर बंधन बँकचा शटर तोडून प्रयत्न झाला होता. तर या सदर घटने अनुषंगाने आम्ही सी आर नंबर बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस असे तीन गुन्हे दाखल केले होते आणि त्यामध्ये आम्हाला काही फुटेज प्राप्त झाले होते. एक लाल टी शर्ट घातलेला इसम होता आणि एक कडका एक लंबूसारखा इसम होता. तर आम्ही घटनास्थळाच्या ठिकाणापासून ते स्टेशन परिसरामध्ये अलीकडे पलीकडे ईस्टला वगैरे P S I Patre, police हवालदार कसबे, पोलीस हवालदार जिरे बाळनोत व पोलीस शिपाई चव्हाण आणि निगडीकर या सहा लोकांनी, मी स्वतः त्यामध्ये होतो टीममध्ये. आम्ही बराच कसून त्या ठिकाणी चौकशी केली. आता यांची एम ओ बी अशी होती की एकदा घरफोडी झाली, आपल्या हाताला काय रक्कम लागली नाही, ही रक्कम फार कमी होती, त्यामुळे दुसऱ्या दिवशी रात्री तसंच करायचं. कारण हे जे आरोपी आहेत हे पुण्यावरून आलेले होते दोघं जण. मग ते रेल्वे स्टेशन परिसरात थांबले होते. मग आम्ही त्या फुटेजच्या आधारे त्यांचा शोध घेतला. त्यांनी काही कपडे बदलले नव्हते. मग आम्हाला ते साधारण तीन चारच्या दरम्यान बदलापूर रेल्वे स्टेशन परिसरात हे दोघं मिळून आले आणि जे फुटेज पाहिले तर ते तेच आरोपी होते. म्हणजे आम्ही त्यांना ते दाखवले, त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. मग त्या त्यानंतर त्या दोघांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. आज रोजी मान्य अंबरनाथ न्यायालय या ठिकाणी आम्ही त्यांना रिमांड कामी हजर करून त्यांच्या त्यांची पोलीस कोठडी वाढून त्यांनी इतरही काही गुन्ह्यामध्ये सहभाग आहे का तर आम्ही ते निष्पन्न करीत आहोत.
या यामध्ये व्यापाऱ्यांची पण काही चुकी वाटते का? कारण एकाच ठिकाणचे तीन ते चार दुकानं तोडण्यात आली.
व्यापाऱ्यांची चुकी म्हणजे बऱ्याच याच्यामध्ये, कारण आपण जर व्यापाऱ्यांचे शटर बघितले तर त्याला तीन लॉक असतात. एक सेंटर लॉक असतो मध्ये आणि दोन ठिकाणी दोन लॉक असतात, उजवीकडे आणि डावीकडे. आणि बऱ्याच ठिकाणी ती लोक दोन मजबूत टायर लावतात पण मध्ये सेंटर लॉक करत नाही. एकदा तुम्ही सेंटर लॉक लावला तर मग त्याला ते ह्या चोराला शटर उचकटणं जरा अवघड होऊन जातं, आवाज येतो, त्यामुळे त्यांना जमत नाही, ताकद लावावी लागते, ते ते करत नाहीत. तर बऱ्याच व्यापाऱ्यांनी विनंती करेन की आपण आपल्या दुकानाला एक सेंटर लॉक लावावं. तसेच त्यांच्याकडचे जे कॅमेरे आहेत ते सगळ्या दुकानाच्या जे शटरवर फक्त असे लावलेले असतात आतमध्ये, तर ते बरेच ब्लॅक अँड व्हाईट आहेत, कलर कॅमेरा नाही, नाईट विजनचे नाहीत. तर त्याला फार फारसा खर्च नाही. आजकाल दीड दीड हजारमध्ये बाराशे रुपयामध्ये चांगले नाईट विजन लॅम्प येतात किंवा काही कॅमेऱ्यामध्ये अलर्ट सिस्टम असते. जसं आपल्या शटरला कोणी गेलं त्या परिसरामध्ये तर त्याला अलर्ट मेसेज जातो, ते डायरेक्ट बघू शकतात. त्याप्रमाणे मी त्यांना विनंती करेल की त्यांनी चांगले कॅमेरे बसावे. त्या त्या पुढे जाऊन त्यांना मी असं सांगेन की की काही दुकानामध्ये सर्किट ब्रेकर लावलेले असतात, सर्किट ब्रेकरला हात लावला तर मोठा हॉर्नचा आवाज येतो किंवा सायरन वाजतं, त्या प्रकारे सुद्धा ते सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करू शकतात.